मंडळी, बिग बॉस मराठी पाचचा विजेता सूरज चव्हाण सध्या चांगला चर्चेत आहे. सूरजने सोशल मीडियावर त्याच्या नवीन घराचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये त्याचा अलिशान बंगला दिसत आहे. पण या अलिशान बंगल्यात राहण्या अगोदर त्याची परिस्थिती खूपच बिकट होती. बारामती तालुक्यातील मोढवे गावातून आलेला अतिशय गरीब कुटुंबातील रील स्टार म्हणून सूरज चव्हाण ओळखला जातो. टिकटॉकवर लाखो युजर्स असणारा सूरज रातोरात स्टार बनला. त्यानंतर त्याला बिग बॉसच्या घरात जाण्याची संधी मिळाली. बिग बॉसमध्ये सूरजच्या आयुष्यातील अनेक गोष्टी समोर आल्या. त्याने अतिशय खडतर प्रवास करून बिग बॉसपर्यंत मजल मारली होती. साधा पत्र्याच्या घरात राहणारा सूरज आता अलिशान घरात गेला आहे. काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सूरजला घर बांधून देणार असल्याचा शब्द दिला होता. अखेर अजितदादा पवार यांनी सूरजला दिलेला शब्द पाळत एक अलिशान घर त्याला बांधून दिलं आहे. सूरजने त्याच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरनं त्याच्या घराचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सूरजचं नवीन घर खूपच भव्य दिव्य असल्याचं पाहायला मिळतंय. घरामध्ये प्रवेश करताच आपल्याला भला मोठा हॉल दिसतो. त्यानंतर त्या बाजूलाच मॉड्युलर किचन आहे. मोठ्या मोकळ्या जागेवरती झाडं दिसत आहेत. एकंदरीत हे घर अतिशय सुंदर दिसत आहे. सोशल मीडियावरील गुलीगत धोका म्हणत फेमस झालेला सूरज चव्हाणने आपल्या घरातील प्रत्येक कोपरा यावेळी दाखवला आहे. नवीन घरासोबतच सूरज येत्या एकोणतीस नोव्हेंबर रोजी संजना हिच्यासोबत लग्नगाठ बांधत आहे. सूरजला त्याच्या या नवीन घरासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.